आरटीओ कार्यालय होण्यासाठी भडगाव येथे सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. परिवहन विभाग उपविभागीय कार्यालय आरटीओ ऑफिस चाळीसगाव येथे होणार असल्याच्या बातम्या वृत्तपत्रातून प्रकाशित झाल्याने भडगाव शहर तालुक्यातील सर्व पदाधिकारी एकत्र येऊन भडगाव शहरातच आरटीओ विभाग झालं पाहिजे या मागणीसाठी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भडगाव येथील बसस्थानक परिसरातील शिवाजी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे काही वेळ वाहतूक सेवा ही विस्कळीत, मात्र भडगाव पोलीस स्टेशन तर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतर्फे सर्वच कार्यकर्त्यांना आंदोलन केली आहे. 2 दिवसांपूर्वी आमदार किशोर आप्पा पाटील यांनी हे कार्यालय भडगावला जाणार असल्याचे जाहीर केले आहे. तरीही कार्यकर्त्यांच्या त्यांच्या विश्वासावर न राहता आंदोलन सुरूच केले आहेत. आम्ही भडगावकर आमचा हक्क मागतो आहे, कुणाची भीक नाही, यात कुठलाही राजकारण न करता न्याय हक्क मिळालाच पाहिजे या मागणीवर शिंदेसेना आमदार किशोर आप्पा पाटील कार्यकर्ते वगळता सर्वपक्षीय आंदोलन यशस्वीरित्या पार पडले. पुढील आंदोलनाची दिशा रविवारी 25 फेब्रुवारीला निश्चित करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी आंदोलन कार्यकर्त्यांनी दिली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News प्रतिनिधी, भडगाव.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. नका आता फसून जाऊ, नका आता फसून जाऊ. आमचे भांडण न्यायासाठी, आमचे भांडण न्यायासाठी, महाराज लढले स्वराज्यासाठी, महाराज लढले स्वराज्यासाठी. ना पक्ष ना राजकारण, ना पक्ष ना राजकारण. अभी नहीं तो, अभी नहीं तो आम्ही.